नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, अर्जुन हा मंदिरात आलेला असतो आणि अत्यंत रागात असतो. देवाला तो म्हणत असतो की मिसेस सायली असं म्हणतात, तू नेहमी चांगल्या माणसाशी चांगलाच वागतो, मग मिसेस सायलींसोबत तू असा का वागलास? त्या तर कधी कोणाचा वाईट विचारही करत नाही. आता तूच मिसेस सायलींना शोधून दे, नाहीतर जगाचा तुझ्यावरचा विश्वास उडेल. तू मला हे प्रूव्ह करून दे की तू ह्या जगामध्ये आहेस. असं म्हणून अर्जुन आता जोर जोरात देवाचा घंटा वाजवायला लागतो. पुन्हा देवाला तो म्हणतो की तू माझी परीक्षा घेतोयस ना, ठीक आहे, तू घे परीक्षा, आणि खरंच जर माझं मिसेस सायलींवर प्रेम असेल ना तर तू मला एक तरी साईन देशील, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा एक तरी रस्ता तू मला दाखवशील आणि तुला पुन्हा त्यांना माझ्यासमोर आणावंच लागेल. असं म्हणून अर्जुन आता जेव्हा मागे वळतो त्याचवेळी देवाने अर्जुनला खूप मोठं साईन दिलेलं असतं. अर्जुन ज्या मंदिरात उभा असतो त्याच्या खालचा जो रस्ता असतो त्या रस्त्यावरनं ते गुंड सायलीला गाडीतून घेऊन जात असतात. सायली मोठमोठ्याने मला वाचवा मला वाचवा असं ओरडत असते. सायलीला त्या गाडीमध्ये बघून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन आता ज्या अवस्थेत असतो त्या अवस्थेत आता डायरेक्टली पळायला लागतो. अर्जुन लगेचच त्याची गाडी काढतो आणि सायली ज्या व्हॅनमध्ये असते त्या व्हॅनचा पाठलाग करायला सुरुवात करतो. व्हॅनमधून सायली मोठमोठ्याने ओरडत असते की मला वाचवा मला वाचवा. अर्जुन ते सर्व बघत असतो. त्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं आणि तेवढ्यात जास्त तो रागामध्ये सुद्धा असतो. अर्जुन आता त्या गुंडांच्या व्हॅनला आडवा जातो. गाडीतून तो खाली उतरतो. अर्जुन एकटाच असतो आणि अर्जुन त्या चार जणांना नडतो. ते गुंड चार असतात, अर्जुन एकटाच असतो. आता त्या सर्वांनी मिळून अर्जुनला पकडलेलं असतो. तरी सुद्धा अर्जुन आता सायलीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि सायलीच्या डोळ्यावर जी पट्टी असते ती काढण्याचा प्रयत्न करतो. एक वेळ अशी येते की अर्जुन ती पट्टी देखील काढतो आणि जेव्हा सायली अर्जुनला समोर बघते तेव्हा कुठेतरी तिच्या जीवात जीव येतो. डोळ्यावरची पट्टी काढल्यानंतर सायली स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते तर अर्जुन त्या चार गुंडांशी लढत असतो. एका गुंडाने अर्जुनला काचेवर खाली पाडलेलं असतं आणि काचेतून त्याला सायली दिसत असते. आता सायलीला बघितल्यावर त्या गुंडांवरचा राग अर्जुनचा अजूनच वाढत असतो. एक गुंड अर्जुनला काठी मारणार असतो, तेवढ्यातच अर्जुन आता ती काठी पकडतो आणि पुन्हा त्यांना ताकदीने मारायला लागतो. सायली आता दातांनी जी तिच्या हाताला रशी बांधलेली असते ती सोडते आणि आता पूर्णपणे मोकळे होऊन सायली गाडी बाहेर आलेली असते. आता अर्जुन कुठेतरी मोकळा श्वास घेतो कारण सायली सुटलेली असते आणि आता मात्र तो गुंडांची चांगलीच धुलाई करतो. एकटा अर्जुन एका वेळी चार चार लोकांशी लढत असतो. ते गुंड आता अर्जुनचा तो अवतार बघून, अर्जुनचा राग बघून आणि अर्जुनचा मार खाऊन आता पळून जातात. अर्जुन मोठमोठ्याने आक्रोश करत असतो. फायनली अर्जुन आता मोकळा श्वास घेतो. सायली त्याच्या समोर असते, परंतु एखाद्या वाघाप्रमाणे, एखाद्या सिंहाप्रमाणे तो मोठमोठ्याने आक्रोश करत असतो. सायली हे सर्व बघत असते. सायली आता येते आणि अर्जुनला जोराची मिठी मारते आणि मग सायलीने मिठी मारल्यावर अर्जुनचा राग देखील पटकन शांत होतो. अर्जुन सुद्धा सायलीला फार प्रेमाने जवळ घेत असतो. त्यानंतर थोडा वेळ जातो आणि मग सायलीच्या लक्षात येतं की आपण अर्जुनच्या मिठीत आहोत आणि आपण एवढं अर्जुनला बिलगलोय. मग सायली अर्जुनपासून थोडंसं लांब होते. तर सायली अर्जुनला म्हणते की सर, आपल्याला इथं धोका असू शकतो, आपण इथून निघूयात का? अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, त्याआधी मला तुम्ही ही गोष्ट सांगा की हे सगळं कोणी केलं, मैपत शिकरेनेच ना? तेव्हा सायली म्हणते की हो सर.
आता अर्जुन आणि सायली दोघंही तिथून निघून जातात. तर इकडे नागराज, साक्षी आणि महिपत तिघेही पार्टी करत बसलेले असतात. नागराज साक्षीला म्हणत असतो, शेवटी सायली नावाची पनवती गेलीच आपल्या डोक्यावरनं. महिपत म्हणत असतो की नागराज शेठ, परंतु तिचा गळा चिरण्यामध्ये जी मज्जा होती ना ती तुम्ही मला घेऊन नाही दिली. साक्षी म्हणत असते की अण्णा, आज तुम्ही अगदी निवांत होऊन झोपा हा, कारण त्या सायलीला जिथं कुठं जायचंय ना जाऊ द्यात ना, आपल्याला काय करायचंय. महिपत म्हणत असतो, काळजी करण्याचं काही कामच नाहीये, कारण माझे माणसं तिच्यावर असा काही घाव घालतील ना की तिला मागचं काहीच आठवणार नाही. नागराज म्हणतो की हो ते सर्व ठीक आहे, परंतु तिला काही होणार तर नाही ना, म्हणजे आज उद्या आपल्याला तिची गरज भासू शकते, तिची जर आपल्याला गरज भासली तर आपल्याला तिचा फायदा करून घेता आला पाहिजे. महिपत म्हणतो की ठेवूयात ना आपण तिला कुठेतरी, आणि तसंही तिला आश्रमात राहायची खूप सवय आहे ना, माझ्या माणसांना सांगतो की राजस्थानच्या एखाद्या आश्रमामध्ये द्या तिला फेकून, म्हणजे ती कोण आहे कुठून आली कोणाला काही कळणार नाही, पण ती कुठे आहे हे फक्त आपल्यालाच माहीत असेल. साक्षी म्हणत असते की या सगळ्यातून एक मात्र बरं होईल की अर्जुन पटकन आपली केस सोडून देईल आणि पूर्ण वेळ त्या सायलीला शोधण्यात घालवेल. आणि अण्णा, तुम्हाला माहितीये ना, काही लोकांना असं वाटत होतं की मी सायलीला किडनॅप करून खूप मोठी चूक केली आहे. महिपत म्हणतो की अरे तू कशी काय चूक करशील, शेवटी मुलगी कोणाची आहेस तू. तेव्हा नागराज म्हणतो की the great Mahipat Shikre यांची, चिअर्स टू महिपत शिकरे असं म्हणून तिघही एन्जॉय करत असतात. परंतु त्यांना माहीत नसतं की सायली आणि अर्जुन आता त्यांच्यावर चांगलेच उलटणार आहेत. इकडे प्रताप म्हणत असतो की ह्या अर्जुनचं काय चाललंय ना तेच कळत नाही, आता कुठे निघून गेला काय माहिती. पूर्णा आजी म्हणते की एकतर त्याची मनस्थिती ठीक नाहीये आणि त्यातल्या त्यात तो आपल्याला काही सांगतही नाहीये, अजून आपल्याला काय काय बघायला लागणार आहे ह्या मुलीमुळे काय माहिती. कल्पना अश्विनला विचारत असते की अश्विन, अर्जुनचा काही फोन वगैरे लागतोय का? त्यावर अश्विन म्हणतो की नाही, त्याला फोन तर ट्राय करतोय परंतु तो घेत नाहीये. आता तेवढ्यात कल्पनाला कुसुमचा कॉल येतो. कल्पना कुसुमला विचारते की कुसुमताई, तुम्हाला सायलीबद्दल काही कळलं का? त्यावर कुसुम म्हणते की म्हणजे याचा अर्थ तुम्हालाही काही कळलं नाहीये का? रात्रभर माझा जीव थाऱ्यावर नाहीये. सकाळ झाली, मला वाटलं काहीतरी तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटला असेल. मी अर्जुन सरांनाही कॉल करते परंतु अर्जुन सरही फोन नाही उचलत. कल्पना म्हणते की हो, अर्जुन तर आता गेलाय, परंतु येताना चांगली बातमी घेऊन येऊ दे म्हणजे मिळवलं. कुसुम सांगते की एकदा की अर्जुन सर आले ना प्लीज मला कळवा हा. त्यावर कल्पना म्हणते की हो. प्रिया आणि अस्मिताही तिथे आलेले असतात. तर आता अश्विन म्हणत असतो की मम्मा, मी एक काम करतो, मी इन्स्पेक्टरला भेटून येतो. तेव्हा प्रिया सांगते की अर्जुन इन्स्पेक्टर निकम यांना भेटायला गेलाय. पूर्णाजी विचारते की हे तुला कसं काय माहिती? प्रिया सांगत असते की पूर्णाजी, अगं मी पहाटेच उठले होते आणि मी अर्जुनकडे गेले होते आणि मला माहीत होतं की अर्जुनची झोप झाली नसणार, त्याच्यामुळे त्याचं डोकं वगैरे दुखत असेल, म्हणून मी त्याच्यासाठी कॉफी बनवून दिली सकाळी सकाळी आणि मग त्यानंतर त्याला थोडा धीरही दिला आणि मग त्याने मला सांगितलं की तो इन्स्पेक्टरला भेटायला जाणार आहे. पूर्णाजी म्हणत असते की काय सांगतेस तू, एवढ्या सकाळी सकाळी उठलीस आणि अर्जुनसाठी? प्रिया म्हणते की हो पूर्णाजी.
तर अस्मिता म्हणत असते की पूर्णाजी, तेवढं सगळं सोड, अगं आपल्या घरातला लायटर संपला होता तर बघ ना तिने स्वतःचा हात सुद्धा भाजून घेतला. तिने अगं काडीने गॅस पेटवला. अर्जुनला तिला उपाशीपोटी पाठवायचं नव्हतं ना, अर्जुनसाठी कॉफी बनवायची होती म्हणून तिने हे केलं. बघ बघ बरी आपली सॉरी बघ बरं आपल्या तन्वीला आपल्या अर्जुनची किती काळजी आहे. प्रताप म्हणत असतो की अगं तन्वी बाळा, असं कसं, स्वतःचीही काळजी घेत जा ना जरा. पूर्णाजी म्हणते की बघ ना, दुसऱ्यांची काळजी घेता घेता स्वतःचीच काळजी घ्यायला विसरते ही मुलगी. कल्पना अश्विनला फोन ट्राय करायला सांगत असते. तितक्यात अर्जुन आणि सायली आता घरी आलेले असतात. अर्जुन जेव्हा ब्रेक दाबतो तेव्हा सायली पुढे पडणार, तेव्हा अर्जुन तिला सावरतो आणि म्हणतो की तुम्ही ठीक आहात ना? सायली म्हणते की हो सर. सायली अर्जुनला म्हणत असते की सर, मला थोडं पाणी पाहिजे होतं. तेव्हा अर्जुन आता सायलीला त्याच्या हाताने पाणी पाजत असतो आणि मग त्यानंतर स्वतःचा रुमाल काढून सायलीचं तोंड तो पुसत असतो, हात पुसत असतो. तेव्हा सायली अर्जुनकडे बघत असते. अर्जुनच्या मनाची अवस्था बघून सायली अगदी अर्जुनकडे टक लावून बघत असते आणि मनात विचार करत असते की सरांना माझी किती काळजी आहे, सर माझी किती काळजी करतात. म्हणजे मला कधी वाटलं नव्हतं की कुसुमताई आणि मधुभाऊ सोडून मला कोणीतरी इतका जीव लावेल. आता तितक्यात अर्जुनचं लक्ष सायलीच्या हातांवर जातं आणि सायलीच्या हाताला जी मैपतच्या गुंडांनी रशी बांधलेली असते त्यामुळे तिच्या हातावर जरा व्रण पडतात. तर अर्जुन आता सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की हे सगळं महिपत शिकरेमुळे झालंय ना, तुमच्या डोळ्यातून आलेला प्रत्येक थेंब आणि तुम्हाला झालेली प्रत्येक इजा महिपत शिकरेला आता प्रचंड महागात पडणार आहे. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे प्रताप सायलीला विचारत असतो आणि अर्जुनला विचारत असतो की मला सांगाल का काय झालंय ते. कल्पना अर्जुनला विचारते की अर्जुन, सायली तुला कुठे सापडली रे? सायली सांगते की मी बेलाची पानं आणायला मार्केटमध्ये गेले होते आणि मग तेव्हा खूप दमले होते. आणि मग अर्जुन सगळ्यांना खोटं सांगतो. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही दमले असाल, मी सगळ्यांना सांगतो. आणि मग अर्जुन सर्वांना सांगतो की मिसेस सायली मला मंदिराच्या मागच्या बाजूला बेशुद्ध अवस्थेत सापडल्या. आता सायलीलाही काही कळत नसतं की अर्जुनने का खोटं बोललेलं असतं आणि प्रियालाही याचं उत्तर समजत नसतं की अर्जुन नक्की का बरं खोटं बोललाय. परंतु अर्जुन खोटं बोललाय याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असणार आणि त्याशिवाय अर्जुन एवढं खोटं बोलूच शकत नसतो. तर मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि ठरलं तर मग या मालिकेचे डेली एपिसोड बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.